आता ही चार युगं येऊन गेली, आपण म्हणतो आता हे कलियुग चाललंय आपलं आता हे, परंतु पहिल्या आधीच्या सत्ययुगामध्ये, कृतयुगामध्ये, द्वापार युगामध्ये सुद्धा भाव मनामध्ये भरपूर होता, लोकांच्या मनामध्ये निष्ठा होती आणि त्यामुळे देव त्यांना म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये त्याची प्रचिती येत होती. परंतु कलियुगामध्ये आता काय झालंय, भावच नष्ट झालेला आहे सगळ्या माणसांच्या मनातला आणि गुरुविषयी किंवा देवाविषयी फक्त मतलबाची भावना राहिलेली आहे. आमची कामं कर, मग आम्ही तुला तुझं नामस्मरण करतो, अशा पद्धतीनं आता हे कलियुगामध्ये जे ते फक्त आपापला फायदाच बघायला लागलेलं आहे. परंतु तसं तसं करू नका असं हे ऐका आम्ही आता भजनामध्ये सांगणार आहोत सगळ्यांना. कारण जर मनामध्ये भाव असेल तरच देव आपल्याला पावणार आहे. त्याला काही तो लाकडाचा असो, नाहीतर मातीचा असो, नाहीतर आणखीन कशाचा बनलेला असो, त्याला त्या मूर्तीला त्या धातूचं भय असतंच ना. परंतु जर तुम्ही शुद्ध मनाने नुसत्या परमेश्वराला जर भाव दिला तर त्या देवाला कसलंच भय नसतं. आणि अशा या पद्धतीच्या अशा आशयाचं हे भजन आहे की मनी नाही भाव आणि देवा मला पाव, असं आता करू नका. हा काही बाजारचा भाजीपाला नाही आहे, तर तुम्ही श्रद्धायुक्त अंतःकरणाने त्याला भजा आणि मगच तुम्हाला त्याची प्रचिती येईल. कलियुग सुद्धा काही वेगळं नाही आहे, इतर युगांसारखंच आहे, परंतु तुमचा भाव तिथं दिसला तरच तुम्हाला देव पावेल. अशा पद्धतीचं भजन ऐका. मनी नाही भाव देवा मला पाव.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशानं पावायचा नाही र, देव अशानं पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशानं पावायचा नाही र, देव अशानं पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. दगडाचा देव त्याला वडराचं भेव, दगडाचा देव त्याला वडराचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव देव अशानं पावायचा नाही रं देव अशानं पावायचा नाही रं देव बाजारचा भाजीपाला नाही देव बाजारचा भाजीपाला नाही. मातीचा देव त्याला पाण्याचं भेव मातीचा देव त्याला पाण्याचं भेव सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव देव अशानं पावायचा नाही रं देव अशानं पावायचा नाही रं देव बाजारचा भाजीपाला नाही देव बाजारचा भाजीपाला नाही. देवाचं देवत्व आहे ठाई ठाई देवाचं देवत्व आहे ठाई ठाई अहंकार गेल्याविना अनुभव नाही अहंकार गेल्याविना अनुभव नाही. तुकड्यादास म्हणे ऐका ही ग्वाही तुकड्यादास म्हणे ऐका ही ग्वाही देव अशानं पावायचा नाही रं देव अशानं पावायचा नाही रं देव बाजारचा भाजीपाला नाही देव बाजारचा भाजीपाला नाही देव बाजारचा भाजीपाला नाही. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव देव अशानं पावायचा नाही रं देव अशानं पावायचा नाही रं देव बाजारचा भाजीपाला नाही देव बाजारचा भाजीपाला नाही देव बाजारचा भाजीपाला नाही.